मोठ्या परेड विश्राम. परेड सावधान. N C C cadet carry on.
जय हिंद श्रीमान. आज आपल्या विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण व्हावे ही विनंती. जय हिंद श्रीमान.
परेड
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आंबा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, कोलारी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
इधर ध्वजगीत सुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होंगे प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
एक साथ ध्वज प्रतिज्ञा के लिए तैयार.
मी राष्ट्रध्वजाशी
मोठ्या आवाजात.
आणि ते ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजसत्तावादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद.
तीन को में नारे लगाएंगे. भारत माता की, भारत माता की. स्वतंत्र प्रजा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा. वंदे वंदे प्रेम विश्राम. व्यासपीठावरील सर्व पाहुण्यांना एनसीसी कॅडेट मानवंदना दिली जात आहे.
स्काउटच्या विद्यार्थ्यांद्वारे पाहुण्यांना मानवंदना दिली जाते. आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी सदस्य आदरणीय निलिमाताई पोळ मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी यांच्या वतीनं आदरणीय पोळ मॅडम यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी आपल्या स्थानिक स्कूल कमिटीच्या सदस्य आणि या विद्यालयाच्या माजी प्राचार्य आदरणीय आर पी जाधव मॅडम याही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय लालासाहेब ढवाण आप्पा हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय अरुण जाधव सर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी पालक आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही महात्मा गांधी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.